माझं बोलणं आपल्याला स्पष्ट कळतंय. त्या मम्मटाने काही नियम सांगितलेत काव्याचे. काय काय नियम सांगितलेत? यशसे, अर्थकृते, व्यवहारविदे, श्वेतरक्षते, सत्यपर निवृत्ते आणि कांता संमित उपदेश युजे, असे सहा प्रकारचे नियम सांगितलेत. हे नियम कशा पद्धतीने आहेत? कशा पद्धतीने आहेत? बघा, यशसे, हा गाथा वाचल्याच्या नंतर यश मिळतं. हा यश मिळवण्यासाठी युद्ध करावं लागतं, यश मिळवण्यासाठी परीक्षा द्यावी लागते आणि आपणही परीक्षा देतो. भले आपण युद्ध करत नाही, कोण म्हणतं युद्ध करत नाही? रात्री दिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, आपण परीक्षा देत नाहीत का? अहो, उठलं की परीक्षेला सुरुवात होते. संसार किती कसोटी बघतोय आपली, हा किती आपली परीक्षा घेतोय, किती आपल्याला छळतोय. या सर्व गोष्टीवरती विजय मिळवायचा आहे, यश संपादन करायचंय. आणि हे सर्व कधी घडतं? गाथा हातात घेतल्याच्या नंतर यशसे, हा यश मिळतं. काय यश मिळतं? जिंकावा संसार येणे नावे तरी शूर. हा त्या साधकाला आत्मसन्मान मिळतो आणि तो साधक आणखी वेगाने परमार्थ करू लागतो.